आज आपण या ठिकाणी बघितलं असेल, तीनशे देशी प्रजातीचे जवळपास दहा हजार झाडं आज धाराशिव फाउंडेशन, त्याचबरोबर सिद्धेश्वर देवस्थान आणि वडगाव सिद्धेश्वरमधले ग्रामस्थ आणि तमाम सर्व धाराशिवकर या सगळ्याच्या संयुक्त विद्यमानं ही झाडं या ठिकाणी लावली जात आहेत. नुसतं झाडं लावलं की कार्यक्रम संपला इतक्या पुरतंच वृक्षारोपणाचा कार्यक्रम मर्यादित न ठेवता आपण बघितलं असेल तर ह्या पूर्ण झाडाचं संवर्धन करण्यासाठी चारी बाजूनं कंपाऊंड वॉल या ठिकाणी घेण्यात आलंय. त्या प्रत्येक झाडाला ड्रीपची व्यवस्था केली गेलेली आहे आणि समाजातील प्रत्येक धर्माची जी पवित्र.
महेश सरला फोन लावा. पावसाचं नियोजन चालू होतं, किती दिवसापासून कंपाऊंडचं काम ते आपण ड्रीप केलेलं आहे, काय पद्धतीने काम केलेलं आहे?
जवळपास एक वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला. याची सुरुवात आम्ही सुरुवातीला ही जागा बघितली तर आपण धाराशिव शहराजवळ एक चांगली जागा वृक्ष लागवडीसाठी शोधत होतो. मग आम्ही इथल्या देवस्थान ट्रस्टशी संपर्क साधला, त्यांना विनंती केली की आम्ही झाडं लावण्यासाठी, विकसित करण्यासाठी आम्हाला ही जागा तुम्ही द्या. त्यांनी ती तत्व मान्यता दिली. त्यानंतर आम्ही एक वर्षापासून या ठिकाणचं म्हणजे जमिनीचं सपाटीकरण असेल, त्यानंतर आम्ही चाऱ्याचं कुंपण करून घेतलं, नंतर ड्रीप करून घेतलं. आजपर्यंत आपण बघतोय की झाडं लावली जातात पण त्यांचं संगोपनाकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे झाडं दुर्दैवाने जगत नाहीत. त्यामुळं आधी झाडं संगोपनासाठी ज्या गोष्टी करणं गरजेच्या होत्या त्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी बालाघाट आणि सह्याद्री ह्या आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या दोन पर्वतरांगा आहेत त्यात सापडणाऱ्या जवळपास तीनशेपेक्षा जास्त प्रजातीपेक्षा जास्त प्रजातीच्या दहा हजार झाडांचा आज आपण वृक्षारोपण लोकसहभागातून केलेलं आहे. आणि आपला उद्देश हाच आहे की.